लोकसभा निवडणूक नुकतीच संपली. केंद्रात मोदी सरकार सत्ता स्थापन करत आहेत. परंतु आता महाराष्ट्रात लोकसभेनंतर विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू झाली असल्याचे पाहावयास मिळत आहे. पिंपरी चिंचवड शहरातील राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या माजी नगरसेविका माया बारणे यांनी एका आयोजित पत्रकार परिषदेत आपण चिंचवड विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक असल्याचे सांगितले आहे.
ज्यावेळेस राजकारणामध्ये माणूस काम करत असतो तर प्रत्येकाची अपेक्षा असते की एक पाऊल पुढे जावं. मला वाटतं निश्चित मी जर ही भूमिका घेत असेल तर यात गैर काहीच नाही आहे, कारण दहा पंधरा वर्ष झालं आमचं घर राजकारणामध्ये काम करतंय. तर एक इच्छा आहे प्रामाणिक कार्यकर्त्यांची पण, आमची स्वतःची पण, की एक पाऊल आपण पुढं टाकायला काही हरकत.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.